एम्ब्रॉयडरी येणार आहे ना, खूप छान अशी वीनेकची एम्ब्रॉयडरी छान वाटते. वीनेकमध्ये अजून एक छान असं पॅटर्न. वीनेकमध्ये 4XLची साईज आहे, मोठीच्या मोठी अशी साईज येणार आहे. गोल गळ्यामध्ये हा एक पॅटर्न आहे, बघू शकता. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्ता पॅन्ट सेटचं कलेक्शन पाहणार आहोत. या स्टॉलवर मीडियमपासून 5XL पर्यंत कुर्ता पॅन्ट सेट मिळणार आहेत. तसंच प्राइस 250 स्टार्टिंग प्राइस असणार आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी यूज करण्यासाठी वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये इथे कुर्ता सेट अवेलेबल आहेत. तर मी आज कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर तुम्हाला दादर स्टेशनवरनं शगुन हॉटेलच्या गल्लीतनं सरळ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की स्वामी समर्थ अगरबत्ती सेंटर आहे. त्याच्या अपोजिट साईडला फास्ट्रॅक टायटनचं शॉप आहे, त्याच्या खालीच हे कुर्ता सेटचं स्टॉल आहे. इथेच आज आपण छान छान असे कुर्ता सेट पाहणार आहोत. अगदी चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. बघू शकता खूप छान असं आहे, स्काय ब्ल्यू आणि व्हाईट कलरमध्ये 250च्या रेंजमध्ये. ह्याच्यामध्ये इसमें साइजेस कौन सा मिलेगा? साइजेस
इसका साइज एम से लगा के XXL तक आएगा।
मीडियम पासून XXL पर्यंत साइजेस मिळणार तुम्हाला 250ला आणि 3XL पासून 5XL पर्यंत.
हाँ, 3XL से 5XL तक अवेलेबल है।
उसका प्राइस कितना?
मैडम उसका प्राइस है 350।
350. त्याची प्राइस 350 असणार आहे. प्युअर कॉटनमध्ये कपडा येणार आहे. हा त्याचा बॉटम येणार आहे प्युअर कॉटनमध्ये आणि बांधणीची डिझाईन येणार आहे बॉटमला, बघू शकता. अशी इलेस्टिक सुद्धा येणार आहे बॉटमला. ही अशी वेगळी डिझाईन येणार आहे. वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. प्युअर कॉटनमध्ये एकदम सॉफ्ट कॉटन कपडा येणार आहे. इंटरलॉक सिलाई आएगी इसमें?
हाँ, इंटरलॉक सिलाई आएगी।
दिखा. ह्याच्यामध्ये इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे. 250 मध्ये आपल्याला इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे. हे आपला बेनिफिट असणार आहे. त्याचा बॉटम आहे. ही अशी डिझाईन आहे. ह्या कपड्यामध्येच बॉटम येणार आहे, ह्या कलरमध्येच बॉटम येणार आहे. ही पुढे डिझाईन दिलेली ना पॅचवर्कची, त्याच्यामध्येच हा असा बॉटम येणार आहे.
गोल गळ्यामध्ये हा एक पॅटर्न आहे, बघू शकतात. फ्लॉवरची अशी डिझाईन येणार आहे आणि ह्या त्याचा बॉटम येणार आहे. हा त्याचा बॉटम येणार आहे. बॉटमला इलेस्टिक येणार आहे. अशी पॅन्ट येणार आहे बॉटमला. 250च्या रेंजमध्ये छान छान असे आपल्याला इथे कुर्ता सेट मिळणार आहेत. वी नेकमध्ये बघू शकता, अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे नेकला. छान असं असणार आहे. व्हाईटचं कॉम्बिनेशन असणार आहे. हे कैसा आहे वी नेक में?
300 का है।
300 रुपयामध्ये येणार आहे. ह्याच्यामध्ये sizes medium to XXL पर्यंत सायझेस मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. प्युअर कॉटनमध्ये अशी पॅन्ट येणार आहे. 300च्या रेंजमध्ये वी नेकमध्ये मिळणार आहे फक्त वी नेकमध्ये. आणि ह्याचं वी नेकला अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे ना, खूप छान अशी वी नेकची एम्ब्रॉयडरी छान वाटते. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी घालण्यासाठी एकदम हलका फुलका कपडा आहे. प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. 300च्या रेंजमध्ये इतकं छान असं आपल्याला कुर्ता सेट मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. ही अशी त्याची पॅन्ट येणार आहे. प्युअर कॉटनमध्ये इतके छान छान आपल्याला कुर्ता सेट इथे या स्टॉलमध्ये पाहायला मिळणार आहे. बघू शकता, ही 4XL V नेकमध्ये 4XLची साईज आहे. मोठीच्या मोठी अशी साईज येणार आहे. तसंच आपल्याला इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे. हाताला अशी पट्टी येणार आहे. प्युअर कॉटनमध्ये ही वी नेकच्या डिझाईनमध्ये येणार आहे. रेंज काय आहे?
350।
350च्या रेंजमध्ये हा कुर्ता सेट येणार आहे. आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. अशी ही पॅन्ट येणार आहे त्याची. मोठाच्या मोठा आहे. 5XL ची साईज असणार आहे. मोठीची मोठी अशी कुर्ती आपल्याला मिळणार आहे एकदम. तसंच ह्याच्यामध्ये इंटरलॉक शिलाई सुद्धा मिळणार आहे. असे ड्रेस आपल्याला वापरण्यासाठी डेली वेअर किंवा ऑफिस वेअरसाठी वापरण्यासाठी एकदम इझी असतात. आणि प्राईस बिग साईज सुद्धा इथे मिळणार आहे आणि प्राईस फक्त 350 असणार आहे.
हाँ,
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये वी नेकमध्ये बघू शकतात कुर्ती आहे. वेगळी अशी डिझाईन येणार आहे ह्याच्यावर. हल्ली हे वी नेकचं हे पॅटर्न खूप फेमस असं झालेलं आहे. ट्रेंडिंग असं वी नेकचं झालेलं आहे. सर्वजण वी नेकचे कुर्तीज किंवा कुर्ता सेट घालणं खूप पसंत करतात. तसंच रेडीमेड ड्रेस सुद्धा वी नेकमध्ये खूप सारे ट्रेंडिंगमध्ये आहेत, बघू शकतो.
आणि हा त्याचा बॉटम येणार आहे. प्युअर कॉटनमध्ये असे छान छान असे कुर्तीज आपल्याला ह्या स्टॉलवर मिळणार आहेत. वीनेकमध्ये अजून एक नाही बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहेत. लाईट लाईट डार्क शेडमध्ये आपल्याला इथे कुर्ता सेट मिळणार आहेत. ज्यांना कोणाला लाईट शेडमध्ये हवे असतील तर लाईट शेड सुद्धा अवेलेबल आहेत आणि डार्क शेडमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. तसंच ही पॅन्ट येणार आहे त्याच्यावर, बघू शकतात. आणि सर्व पॅन्टला आपल्याला इलेस्टिक येणार आहे. प्युअर कॉटनमध्ये आपल्याला कुर्ता सेट असे छान छान असे मिळणार आहेत. तुम्ही दादरला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. अगदी 250 पासून आपल्याला इथे कुर्ता सेट अवेलेबल आहेत. बिग सायझेसपर्यंत तुम्हाला इथे कुर्ता सेटमध्ये व्हेरायटी मिळणार आहेत आणि खूप सारे व्हेरायटी डिझाईन्स तुम्हाला ह्या स्टॉलवर अवेलेबल आहेत. 5XL मध्ये ही कुर्ती आहे, गोल गळ्यामध्ये, बिग साईज आहे. 350 ना, 350ला येणार आहे. मोठीच्या मोठी साईज आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे. बघू शकतात, गोल गळ्याच्या कुर्तीमध्ये कुर्ता सेटमध्ये वेगवेगळे तुम्हाला इथे डिझाईन्स पॅटर्न पाहायला मिळतील. खूप हे बांधणी डिझाईनमध्ये आहेत, बघू शकतात. बांधणी डिझाईनमध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर्स मिळणार आहेत, पॅटर्न्स मिळणार आहेत. वेगवेगळे कलर्स, लाईट शेड, डार्क शेडमध्ये तुम्हाला इथे कुर्ता सेटमध्ये अवेलेबल आहेत. वी नेकमध्ये सुद्धा बघू शकतात. सुंदर सुंदर असे कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळे डिझाईन्स मिळणार आहे. ही सुद्धा सुंदर अशी डिझाईन आहे, बघू शकतात. बांधणी पॅटर्नमध्ये छान छान असे आहेत. छान छान असे वी नेकमध्ये तुम्हाला मिळणार आहे तिथे, बघू शकता. याच्यावर गोल्डनची अशी हे येणार आहे, गोल्डनचे डिझाईन आहे, कलर येणार आहे गोल्डनचा. हे क्या रेंज में एक वाले 300च्या रेंजमध्ये येणार आहे आणि गोल गळ्याचे 250 पासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे. खूप छान छान अशी वीनेकमध्ये व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तुम्ही दादरला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.